नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच मी आमच्या फॅमिलीचा एक ब्लॉग टाकलेला, गणपती आलेत आमच्या घरी आणि त्या बाबतीत पूर्ण दिवसभराचा मी ब्लॉग टाकलेला. होपफुली तुम्हाला आवडला असेल, तुम्ही एन्जॉय केलं असेल. आम्ही नाईट आऊट कशी करतो गणपती बाप्पा घरी असले की ते सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आता आले मी माझ्या बहिणीच्या गावी. अं, माझी मामे बहीण आहे पूजा, अं, तिच्या सासरी आलेलो आहोत, कारण की आमचा नवस होता, माझा नवस होता गणपती बाप्पांना आणि तो पूर्ण करायचा आहे. त्यानिमित्त आम्ही इथे आलेलो आहोत. खालापूरला आहे हे गाव आणि खूप एन्जॉय करणार आहोत आजही. आणि आज काय काय होणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी माझं पूर्ण ब्लॉग बघा. जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भरपूर सारं प्रेम द्या.
तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला, एका वर्षान पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला, एका वर्षान पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. गणरायाला आवडे दुर्वा, शमी वृक्षाचा पान तो हिरवा, शमी वृक्षाचा पान तो हिरवा, शमी वृक्षाचा पान तो हिरवा. हिरे जडित मुकुट मागवा, एकवीस मोदक नैवेद्य दाखवा, एकवीस मोदक नैवेद्य दाखवा, एकवीस मोदक नैवेद्य दाखवा. उठी चंदनी रूपानयनी, धावशील मला र धावशील मला. एका वर्षान पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला, एका वर्षान पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
तर आम्ही असं मस्त स्टेप्सवर बसलो आहे भजन ऐकायला, खूप एन्जॉय करतोय. हाय पूजा. आणि अशी मजा आपल्याला फक्त गावीच करू शकतो, अशा टाईपची मजा की मोठं घर, भजन आणि खूप मोठी फॅमिली, अशी आपण गावालाच एन्जॉय करू शकतो.
महाराष्ट्राची मायाभूमी.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ रखमाई वल्लभा नारीचा वल्लभ पारे जिंदगा. जय देव जय देव. अन्य वेणुनाद क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा बाई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विश्वासा भरे माते माऊली रे. देई ओ विठ्ठले माते माऊली रे. आलिया घेईला हाती धाडी निरोप, आलिया घेईला हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बापा. देई ओ विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडा माऊली रे. विठोबाचे राजा माणिक्या दीपावली, विठोबाचे राजा माणिक्या दीपावली. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी.
गणपती बाप्पा मोरया. संपूर्ण गव्हाणकर कुटुंबाचे जोड्याने आरती घेतानाचे काही क्षण.
देई ओ.
जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ब्रह्माजी केले राम जनार्दने, पायी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य केदा सेवती संत, वेदन माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा, तू पिता तुला जीव तुकासी आले म्हणून ज्ञानेश्वरी. कधी मस्तक दिले आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवली आम्हा आरती तुकारामा. मोरया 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 रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे, बाबा मोरया रे, बाबा मोरया रे. मोरया मोरया. सत्यनारायण महाराज की जय.
काढल्या.
सो सगळेजण आमच्या घरातले आहेत, ते लोक प्रसादी दाखवतायत, पाया पडून घेतायत.
पडतंय.
चमचा पण दे. सावकाश सावकाश कुठून घे ना इकडनं.
योगेश महाराजांचा नवस होता आणि तिचा बहुतेक नवस पूर्ण झाला म्हणून तिने बाप्पाचा नवस फेडायला आज आम्ही इथे आलेलो आहोत.
ए मुक्ता, हे बघ. आणि रडायचं.
काय झालं बाळा?
ये ये
एवढं रडायला आले ती लोक.
ए, एक गुलाबजाम टाक तिच्या तोंडात.
कोणाला पाहिजे? काय देऊ?
खाणार तू गुलाबजाम?
हा, तिथल्या बाप्पाच्या इथलं टाक.
खाणार तू?
ए, बाप्पाचा प्रसाद असतो, रडायचं नाही.